Hi friends, cook with Darshana या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सगळ्यांच्या आवडीचा गोडाचा पदार्थ म्हणजे rasmalai. चला तर आपण आता ह्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. एक लिटर दूध मी गरम करायला ठेवलेलं होतं, पण ते गरम झाल्यानंतर दूध फाटलेलं आहे. आता ह्या फाटलेल्या दुधाचं आपण रसमलाई बनवूया. पातेल्यावरती मी एक चाळण ठेवते आणि त्याच्यावरती एक पातळ असा कपडा कॉटनचा टाकून घेते. जे फाटलेलं दूध आहे आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे, त्यात अजिबात पाणी राहता कामा नये. आपण आता याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकून हे धुवून घेऊया. हाताने दाबून याच्यातलं पाणी का काढून घ्यायचं आहे, थोडाही पाण्याचा अंश याच्यात राहू द्यायचा नाही. याच्यात जर पाण्याचा अंश राहिला तर व्यवस्थित रसमलाईसाठी गोळे तयार होत नाही. त्याच्यासाठी आपण ह्याच्यावरती एक अर्धा तास काहीतरी जड वस्तू ठेवून देऊया. मी ही एक प्लेट उपडी घातलेली आहे. प्लेटवरती हे पनीर बांधलेलं आपण कापड ठेवूया. त्याच्यावरती मी हा पोळपाट ठेवून देते. एक अर्धा तास हे आपण असंच ठेवून द्यायचं आहे. आपण बघूया आता पनीरमधलं पाणी नितळलं आहे का. याच्यातलं पूर्णपणे पाणी नितळलेलं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून आपण मळून घेऊया. पण हे मळायच्या अगोदर आपण ह्याच्यासाठी साखरेचा पहिला पाक तयार करूया. एक वाटी साखर घेतलेली आहे आणि ह्याच वाटीने चार वाटी पाणी घालणार आहे. आता आपण ही कढई गॅसवरती ठेवून याचा पाक करून घेऊया. हे पनीर आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. हाताने मळून घेऊया. पनीर आपलं व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. आपण त्याच्यात आता गोळे तयार करूया. आपल्याला जेवढ्या हवा आहे त्या साईजमध्ये आपण गोळे करू शकतो. दूध फाडायचं असेल तर दूध गरम करायचं आणि त्याच्यात दोन चमचे विनेगर घाला किंवा अर्धा लिंबू पिळून घातला तरी चालेल. मी हे पनीर मळताना याच्यामध्ये काही टाकलेलं नाही, फक्त पनीर आहे. तुम्हाला जर वाटलं हे गोळे साखरेच्या पाकात टाकल्यानंतर फुटतील तर तुम्ही दोन चमचे याच्यात कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल. मी ह्या पद्धतीने सर्व गोळे तयार करून घेते. पनीरचे गोळे तयार झालेले आहेत. जे आपण मगाशी साखरेचं पाणी तयार करायला ठेवलेलं होतं त्या साखरेच्या पाण्यामध्ये हे गोळे टाकूया. ह्या साखरेच्या पाण्यामध्ये आपण हे गोळे टाकून घेऊया.
गोळे टाकून झालेले साखरेच्या पाकामध्ये आपण ते आता झाकून ठेवूया आणि गॅस लो ठेवून दहा मिनिटं हे गोळे आपण त्या पाकामध्ये शिजवून घेऊया. गोळे असे मस्त आपले पाकात शिजलेले आहेत. हे मी एक लिटर दूध घेतलेले आहे. हे दूध दुसऱ्या शेगडीवरती गरम करून आटवायला ठेवलेलं होतं. एक लिटरचं निम्म दूध झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये आता हे भिजवलेलं केशर घालूया, ही पाऊण वाटी साखर घालूया आणि हे काजू बदामाचे काप घालून घेऊया. हे सगळं आपण घालून घेतलेलं आहे. आता दुधाला एक पाच मिनिटं उकळी आणूया. थोडीशी वेलची पूड घालूया. रबडी आपली तयार झालेली आहे. गॅस आपण आता बंद करूया. रसमलाईचे तयार केलेले गोळे आता आपण पाकातून काढून बाउलमध्ये टाकूया. हे चमच्याने असे पाणी त्यातलं काढून घ्यायचं आणि ते बाउलमध्ये टाकून घेऊया. गोळे आपले पाकातले काढून झालेले, आपण त्याच्यावरती आता ही रबडी घालूया. रबडी जास्त गरमही घालायची नाही आणि थंडही घालायची नाही. तयार झालेली आपली रसमलाई. ही रसमलाई थंड करून जर खाल्ली तर अप्रतिम अशी लागते.